जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे वाठार मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व महाराजची गाडी सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये बकासूर व महाराज आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी बकासूरला व महाराजला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.